A P J Abdul Kalam म्हणाले की if the political leaders of the nation empower the people through visionary policy, if the political leaders of the nation empower the visionary policy, the prosperity of the nation is certain.
हम्म.
म्हणून माझे राष्ट्रसंत काय म्हणायचे की तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा. म्हणून माझ्या लोकांना रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, वीज पाहिजे, आरोग्य पाहिजे, नव्हे दर्जेदार शिक्षण पाहिजे. कारण education is the only answer to the question of poverty. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, महात्मा फुले म्हणायचे ना, संपूर्ण विकासाची गंगोत्री जी आहे ना ही फक्त शिक्षण आहे. निर्मला सीतारामन म्हणाली की माझ्या देशामध्ये ज्या लोकांना नोकऱ्या M S C, P H D, NET, SET, B A, B Com, B S C, M S C हे सगळे हायली क्वालिफाईड मुलं जे आहे ना त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे.
नमस्कार, मी रश्मी केडीकर. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष भागात आपण राळेगाव या विधानसभा क्षेत्रात आलेलो आहोत आणि माझ्यासोबत अतिशय महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहे जे नेहमी समाजासाठी जे आहे अग्रणी असतात, सामाजिक कार्यात अग्रणी असतात, जनतेसाठी ते धावून जात असतात आणि ते माजी शिक्षण मंत्री राहिलेले आहेत. त्यासोबतच आता त्यांना काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. माझ्यासोबत आहेत वसंतदादा पुरके. दादा, तुमचं NavaRashtra navabharatमध्ये खूप खूप स्वागत.
रश्मिता, thank you, आभारी आहे मी आपला.
बिलकुल बिलकुल. दादा, एकंदरीतच आता ही निवडणुकीमध्ये तुम्ही कुठल्या मुद्द्याला घेऊन ही निवडणूक लढणार आहात, काय व्हिजन आहे?
आपण विजन हा शब्द वापरला ना.
हम्म.
ए पी जे अब्दुल कलाम म्हणाले की if the political leaders of the nation empower the people through visionary policy, if the political leaders of the nation empower the visionary policy, the prosperity of the nation is certain.
हम्म. हम्म.
कुठल्याही राज्याला, कुठल्याही देशाला, कुठल्याही प्रांताला नेता हा द्रष्टा असला पाहिजे, तो संवेदनशील असला पाहिजे.
हम्म. हम्म.
आमचा प्लेटो पॉलिटिकल थिंकर म्हणायचा की the king should be philosopher and philosopher should be king.
हम्म.
राजा हा तत्ववेत्ता असला पाहिजे आणि तत्ववेत्ता हा देखील राजा असला पाहिजे. तत्वचिंतक माणूस हा संवेदनशील असतो, संवेदनाहीन नसतो तो.
हम्म.
या समाजामध्ये काय घडतं, समाजाच्या अडचणी काय, समस्या, वेदना काय, त्यांच्या व्यथा काय, हे जाणून घेऊन त्यांची भावना समजून घेऊन ही सरकार दरबारी मांडणं आणि त्यांच्या सम शंकांचं किंवा समस्यांचं निराकरण करणं हे त्याचं कर्तव्य असतं. आणि म्हणून नेता हा निर्भीड असला पाहिजे, नेता हा बाणेदार असला पाहिजे, नेता हा निसंशय असला पाहिजे, नेता हा निर्मळ मनाचा असला पाहिजे आणि नेता हा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेची भावना समजून घेणारा असला पाहिजे. कारण लोकशाहीचं मंदिर हे त्या नेतृत्वाच्या खांद्यावर उभं असतं.
हम्म.
त्या हे नेतृत्वाचं खाम, जसं ही नेतृत्व महत्त्वाचं आहे त्याच्याचपेक्षा त्या नेतृत्वाला सपोर्ट करणारे काही महत्त्वाचे घटक आहे ना, जे लोकशाहीचे चार स्तंभ, त्याच्यामध्ये पहिला स्तंभ माझ्या रश्मिताईचा आहे, तो पत्रकारितेचा आहे, त्याच्यानंतर माझी ब्युरोक्रेसी आहे, त्यानंतर माझी ज्युडिशियरी आहे आणि प्रशासन.
अरे वा. हम्म. हम्म.
हे चारही खंड, चारही घटक माझ्या सर्व सर्वसामान्य माणसाला न्याय देणारे असले पाहिजे. आणि मग न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता, प्रेम, शेजारधर्म, कणव, आत्मीयता, बंधुभाव ह्या सगळ्या प्रकारच्या प्रजासत्ताक मूल्यांची जपणूक करण्याचं महत्त्वाचं काम तुम्हाला आम्हाला स्वीकारायचं आहे. या देशातलं एकही माणूस दुःखी असता कामा नये. आणि मग मा माझं स्वप्न कोणतं असलं पाहिजे? माझ्या सर्वसामान्य माणसाचं कोणतं स्वप्न आहे? My dream is to live in secure India, my dream is to live in prosperous India, my dream is to live in safe India, आणि म्हणून my dream is to live in healthy India. म्हणून माझे राष्ट्रसंत काय म्हणायचे की तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा. म्हणून माझ्या लोकांना रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, वीज पाहिजे, आरोग्य पाहिजे, नव्हे दर्जेदार शिक्षण पाहिजे, कारण education is the only answer to the question of poverty. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, महात्मा फुले म्हणायचे ना, संपूर्ण विकासाची गंगोत्री जी आहे ना ही फक्त शिक्षण आहे. आणि माझ्या गोरगरीब लोकांना दर्जेदार शिक्षण मिळावं आणि म्हणून मी आपल्या साक्षीने मी शिक्षणमंत्री जा होण्याचे प्रयत्न केले होते. मी किती यशस्वी झालो मला माहीत नाही, पण माझा maharashtra वीस वर्ष गुणवत्तेमध्ये मागे होता आणि माझ्या काळामध्ये maharashtra हा नंबर तीनवर आला होता, दिल्ली, केरळ आणि maharashtra.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कारण प्रयत्न मनापासून जर केले तर निश्चय निश्चयपूर्वक जर आपण काम केलं तर निश्चित आम्हाला यश प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. ही सगळी माणसं जी आहे ना ही सर्वसामान्य जीवन जगणारी लोकं आहेत, म्हणजे यांच्या मूलभूतसुद्धा समस्या सुटलेल्या नाही. काही लोकांना पोटामध्ये अन्न मिळत नाही, पाया पायामध्ये चप्पल मिळत नाही, अंगामध्ये पुरेसं वस्त्र मिळत नाही. ह्या सगळ्या लोकांना हा भारत स्वतंत्र भारताचे स्वतंत्र जर नागरिक असेल ना तर या लोकांना स्वतंत्रपणे जगता आलं पाहिजे.
एकंदरीतच आता आता तुम्ही एज्युकेशनबद्दल बोलले, तुम्ही आता तुम्ही जर निवडून आलेत, आमदार झाले तर तुम्ही याच्यावर जास्त लक्ष द्याल हे तर तुम्ही म्हटलंच, पण एकंदरीतच तुमच्या बोलण्यात वीज पाण्याचीही गोष्ट आली, कुठलीही निवडणूक म्हटली किंवा सामान्य जनतेचे प्रश्न म्हटले तर बी एस पी फॅक्टर येतोच, म्हणजे बिजली, सडक, पाणी या गोष्टी येतातच.
जी जी yes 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 yes
तर तुम्हाला काय वाटतं, आतापर्यंत जे या राळेगाव विधानसभा क्षेत्रासाठी विद्यमान आमदार होते त्यांनी याकडे लक्ष दिलं आहेत का, या समस्या दूर केल्या आहेत का, आणि जर तुम्ही आमदार झाले तर या समस्यांकडे काय सोल्युशन देणार?
त्यांच्यावर मी आरोप करण्यापेक्षा people will decide the quality of man, आहे का नाही, हे लोकांनी ठरवायचं.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु त्याने उद्योग आणला या ठिकाणी, उद्योग आणण्याचे प्रयत्न केले, एक सुतगिरणी आणण्याचे प्रयत्न केले.
हम्म.
सुतगिरणीला बिलकुल माझा विरोध नाही, विकासाला बिलकुल विरोध नाही, जे चांगले कामं केले असेल ते मी ॲप्रिशिएट करणारा माणूस आहे, स्वीकारणारा माणूस आहे. पण या भुरबा भुरबा कोवे नावाचा देवधरीचा एक माणूस, त्यांची जमीन एकोणीसशे पस्तीस सालापासून जमीन त्यांनी त्यांच्या प्र त्यांना कुठल्याही प्रकारचे पैसे आणि मोबदला मोबदला न देता नॅशनल हायवे सेवनवर असणारी भुरबा कोवे नावाच्या कोलाम समाजाचे माणूस त्यांनी जमीन चोरली.
हम्म.
वास्तविक आदिवासी जमीन हे कोणाला घेता येत नाही, आदिवासी जमीन हे नॉन ट्रान्सफरेबल आहे, नॉन सेलेबल आहे.
हम्म.
अशा स्थितीमध्ये आदिवासी टू आदिवासी जमीन घेता येते, पण त्यांना कुठल्याही प्रकारची ही प्रक्रिया पूर्ण न करता त्यांच्या अज्ञानाचा आणि त्यांच्या व्यसनाधीनचा आधार घेऊन त्यांनी ती जमीन स्वतः ताब्यात घेतली होती. आणि हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी कोर्टात गेलो, स्वतः कोर्टात भांडलो आणि ती संपूर्ण जमीन मी त्यांच्या जबड्यातून बाहेर काढून आणली.
हम्म.
मी आदिवासी माणूस, मी मागासवर्गीय माणूस, ज्या लोकांचं मी मी प्रतिनिधित्व करतो त्यांचं शोषण, त्यांचं एक्स्टॉर्शन मी जर करत असेल तर this is the tragedy of democracy.
बरं.
आणि म्हणून मी कुठलाही तसा भेदाभेदही करत नाही. मी जरी मागासवर्गीय असतो ना ताई रश्मिताई, तरी कधी मी ॲट्रॉसिटीसारखे प्रकरण माझ्या मतदारसंघात होऊ दिले नाही.
बरं.
कारण तेली, माळी, कुणबी, कोष्टी, गोंड, प्रधान, पारधी, वारली ही संपूर्ण मंडळी जी आहे ना ही सुखाने, गुन्ह्यागोंदाने आणि बंधुभावाने जगत असतात. अशा स्थितीमध्ये खरं तर आज कोणी जातीचा विचार करत नाही, जातीचा कोणी शिव्या देत नाही, पण अशा प्रकारे जातीयतेचा आधार घेऊन धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, जमातवाद निर्माण करणं हे वसंत पुरकेच्या रक्तात नाही आहे. आणि मग सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, देशी विदेशी हो का. म्हणून या भारतात बंधुभाव नित्य हे maharashtra महाराजांचं वचन होतं आणि मी बंधुभावाने जगतो. मी जरी आदिवासी असलो तर माझं प्लॅनिंग हे बहुजनवर्गीय लोक करतात. आमचा कोलाम समाज गरीब आहे, गोंड समाज गरीब आहे, प्रधान समाज गरीब आहे, अडाणीसुद्धा आहे, पारधी आहे. आणि मग ह्या लोकांना खऱ्या अर्थाने सन्मान देण्याचं काम माझा बहुजनवर्गीय समाजसुद्धा करतो ना.
म्हणून मी एक आदिवासी माणूस, माझ्या आठमोडी नावाच्या खेड्यातला माणूस, मला राज्याच्या तेव्हाच्या विलासराव देशमुखांनी मला शिक्षण मंत्री म्हणून संधी दिली होती, सोनियाजींनी मला संधी दिली होती.
हो.
मी V J N T O B C welfare minister होतो, त्याच्यानंतर मी डेप्टी स्पीकर झालो. या सगळ्या पदांवरती मी विचार हा करतो की लोकांना, माझ्या आदिवासी गोरगरिबांना काय अपेक्षा आहे, यांना सुंदर चारशे चार ते पाच लाखाचं सुंदर घरकुल मिळालं पाहिजे. कारण मी गवताच्या घरात जन्माला आलो.
बरं.
मी गवताच्या घरात जेव्हा होतो ते वर कोंबड्या अंडे घालायच्या, ते गवत खाली पडत होतं आणि घर बदबद गळत होतं. माझ्या मित्राला मी घरी बोलवत नव्हतो, कारण बसवायचं कुठे. तेव्हा अतिशय अजूनही प्रत्यक्ष गरिबी गेलेली नाही. आणि म्हणून मी ठरवलेलं आहे की या लोकांना पहिल्यांदा रस्ता आहे, पाणी आहे, वीज आहे. आणि म्हणून मी माझी स्वतःची गरज म्हणून पृथ्वीराज चव्हाण आणि अजितदादा हे दोघेही मंत्री आणि उपमुख्यमंत्री असताना मी त्यांना पाचशे कोटीचे घरकुल मागितले होते. बजेटमध्ये पैसे आले नव्हते. मी समोरासमोर डेप्टी स्पीकरात बसलो होतो, पण ते बजेटमध्ये आलं नव्हतं. मी गेलो पृथ्वीराज चव्हाणांच्या केबिनमध्ये, सांगितलं साहेब मला घरकुल आले नाही. वसंतराव बघून म्हणे केव्हा तरी, म्हटलं बिलकुल नाही. आणि मग मी मला वाटतं की आता घरकुल होत नाही, चार ओळीचं पत्र लिहिलं, हा माझा राजीनामा समजून मी म्हटलं निघालो. तेव्हा चौदाव्या मिनिटाला पृथ्वीराज चव्हाणांचा फोन आला, अजितदादांनी मला पाचशे कोटी ज्या सगळ्या लोकांनी बजेट सादर झाल्याच्या नंतर कधी होत नाही, बजेट सादर झाल्याच्या नंतर मान त्यांनी मला कबूल केलं, नाही तर मी खुर्चीवर बसणार नाही. मला पाचशे कोटीचे घरकुल आदिवासी लोकांना देता आले. तीन तीनशे दोन दोनशे चार चारशे घरकुल झाले. आज ते स्वतः सुखान जगतात. त्यांच्या नंतरची अडचण कोणती आहे त्यांची, की दर्जेदार शिक्षण. माझ्या राज्यामध्ये चौसष्ट हजार शिक्षकांची पदं रिक्त आहे, चौदा हजार शाळा रद्द करण्याचे प्रकार सुरू झालेले आहे आणि पदभरती बंद झालेली आहे. माझ्या काळामध्ये पंधरा ते सतरा हजार शिक्षक दरवर्षी लावायचो. केवळ एक शिक्षक नाही, मी वस्ती शाळा शिक्षक लावला, मी पाषाण शाळा निर्माण केली, मी भोंगा शाळा निर्माण केली, मी साखर शाळा निर्माण केली आणि मोबाईल स्कूल निर्माण केली. कारण ओरिजिन ऑफ the development जर काय असेल ना तर केवळ एज्युकेशन आहे. एज्युकेशनच्या बिलकुल पर्याय नाही. म्हणून शिक्षणाला तुम्ही प्राथम्य दिलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
समजा मला या जनतेने संधी जर दिली आणि मला लोकांनी जर विचारलं काय तुम्हाला कोणतं खातं पाहिजे, मी आयुष्यभर मरेपर्यंत एज्युकेशन घेणार.
शिक्षणच. बिलकुल बिलकुल. शिक्षण नाही तर काहीच नाही. शिक्षण जर झालं तर माणूस कुठच्या कुठे पोहोचतो. आता एकंदरीतच आता तुम्ही सातत्याने प्रचार करताय, तर जनतेपर्यंत जातायत. गेल्या कित्येक वर्षांपासून तुम्ही जनतेच्या समस्या तळाघरात जाऊन तुम्ही काम करताय, तर काय काय समस्या आहे सगळ्यात मोठ्या जनतेच्या आणि या राळेगाव विधानसभा क्षेत्राची सगळ्यात मोठी समस्या कुठली आहे?
इथले मुळात रस्ते आणि शेत पांदण रस्ते जे आहे ना, शेतापर्यंत जाणारे रस्ते अत्यंत गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर यांना किमान दहा ते बारा तास वीज मिळाली पाहिजे.
हम्म.
विहीर आहे म्हणजे फ्लो इरिगेशन आहे, पण आमच्या वितरण प्रणाली बरोबर नाही.
हम्म.
एकशे तेरा किलोमीटरचा पंचेचाळीस हजार हेक्टर सिंचन क्षमतेचा असलेला माझा प्रकल्प बेंबळा आहे, परंतु वितरण डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे ती चांगली नाही आहे. माझे म्हणजे वाई आहे, चिले आहे, झोटिंगर आहे, हे सगळे मोठमोठे प्रकल्प, वरदसारखा प्रकल्प, सगळे माझं सगळ्यात जास्त लक्ष सिंचन आणि शिक्षणावर आहे.
सिंचन आणि शिक्षण.
सिंचन आणि शिक्षण माझे दोन्ही दैवत आहे आणि मग याच्यावर लक्ष देणं आणि लोकांना खऱ्या अर्थाने भौतिक व्यवस्था झाल्याच्या नंतर हे तरच हे लोक सुधारतील ना.
हम्म.
प्रत्येक माणसाला मुलगा आहे, मुलगी आहे. आता यांनी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. पंधराशे रुपये देऊन काही शेतकरी सुखी होणार नाही. माझी अपेक्षा ही होती की सोयाबीनला सात सहा ते सात हजार भाव मिळाला पाहिजे होता, कॉटनला किंवा नऊ ते आठ ते नऊ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे होता. शेतकऱ्यांना भीक नको आहे, पण त्यांच्या मुलाचं म्हणजे मालाला भाव मिळाला पाहिजे, ही त्यांची अपेक्षा आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या हितासाठी मी स्वतः आयुष्यभर लढणार आहे. माझ्या गोरगरिबांच्या शिक्षणासाठी मात्र नंबर एक अग्रक्रम देणार आहे. आणि सिंचनासंदर्भात डिस्ट्रीब्युशन सिस्टीम ओके करणं, टेल टू हेड नावाची जी प्रक्रिया ना, पहिल्यांदा शेवटच्या माणसाला पाणी, नंतर मात्र जवळच्या माणसाला प-, पाणी दिलं तर पाण्याचा अपव्यय होणार नाही. आणि माझा विदर्भ, खरं तर माझ्या विदर्भाची वैशिष्ट्य हे आहे, माझ्या यवतमाळ जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे की सगळ्यात जास्त शेतकऱ्यांची आत्महत्या माझ्या जिल्ह्यामध्ये आहे. आणि म्हणून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, शेतमजुरांना न्याय मिळाला पाहिजे. माझ्या आदिवासी गोरगरीब बांधवांवर मध्य प्रदेशामध्ये एखादा बी जे पीचा माणूस उभ्यानं लघवी करतो त्या माणसाच्या अंगावर, उत्तर प्रदेशामध्ये एखाद्या व्यक्तीवर लघवी करून त्यांचा अपमान करतो. अशा प्रकारचा म्हणजे राष्ट्रीय एकात्मता, समता आणि व्यक्तीची प्रतिष्ठा ही आम्हाला जपायची आहे. कुठल्याही व्यक्तीचा माझ्याकडून आतापर्यंत अपमान केलेला नाही. हे सगळी माणसं माझ्यासोबत कधी कधी भांडतात, चिडतात, पण मी कधी रागावत नाही, कारण त्यांचा माझ्यावर अधिकार आहे. सोन्यासारखं हिऱ्यासारखं मत दिल्याच्यानंतर त्यांचं मी ऐकून घेऊ नये का?
बरोबर,
म्हणून all the politicians should be listen to the should listen to the people. लोकांचं ऐकून घेतलं पाहिजे. म्हणून तुम्हाला वेळ आहे ना, एक मिनिट सांगतो मला.
नाही, बिलकुल बिलकुल.
रश्मिताई, बाबासाहेबांना आवडणारी लोकशाहीची घटना, लोकशाहीची व्याख्या इतकी अप्रतिम आहे, तीनच शब्दाची आहे.
हम्म
बाबासाहेब म्हणाले मला सगळ्यात आवडणारी जर व्याख्या कोणी डेमोक्रेसीची असेल तर गव्हर्नमेंट बाय डिस्कशन. अरे चर्चेतून सरकार चाललं पाहिजे ना. म्हणून या सगळ्या लोकांना चर्चा करतो. माझ्यासोबत लोक भांडतात, चर्चा करतात, कारण चर्चेशिवाय त्यांची भावना काय, वेदना काय, व्यथा काय हे समजणार नाही. पण आदरणीय मोदी साहेब लोकांना बोलू देत नाही. माझी गौरी लंकेश नावाची पत्रकार तू माझ्या बहिणीसारखी, माझ्या मुलीसारखी आहे. रश्मी म्हणजे रश्मी जेव्हा मला प्रश्न विचारते, जेव्हा परखडपणे जेव्हा सादर करते, तेव्हा कोणाला वाईट वाटण्याचं कारण नाही. पंडित जवाहरलाल नेहरू वारंवार स्वतःच्या विरोधात लिहायचे की लोकांची भावना काय, आणि म्हणून गौरी लंकेशने जेव्हा परखडपणे लिहायचे प्रयत्न केले, तिचा मर्डर झाला.
हम्म
दाभोळकरांचा मर्डर होतो, पा कुल कुलबर्गींचा मर्डर होतो, पानसरेंचा मर्डर होतो, नव्हे माझ्या देशातल्या सुप्रीम कोर्टात जजचा इथे या ठिकाणी मर्डर होतो. This is not good for the democracy. आणि म्हणून अशा प्रकारे अन्याय घडो कुठेही, चिडून उठू आम्ही. मला तुरुंगात जायची भीती नाही, कारण ह्या सगळ्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून शब्द राखून आम्हाला मतदान केलेलं आहे.
नक्की नक्कीच दादा, एकंदरीतच एज्युकेशनचा तुमचा जो स्ट्रॉंग मुद्दा आहे तो मला खूप आवडलेला आहे.
येस येस
सातत्याने कार्यरत आहात, जनतेचा विकास तुम्ही विकासासाठी तुम्ही धावपळ करत असता. या विकास कामांवरून काय वाटतं, किती मतदार साथ देतील?
ताई, तुम पूर्ण जगामध्ये सगळ्यात जास्त सुंदर कोणती भाषा असेल ना, तर ती हावभावाची भाषा आहे.
हम्म हम्म
म्हणजे पहिल्यांदा चेहऱ्यावरच्या भावांची भाषा आहे, भावांची भाषा आहे.
हम्म
मी सगळ्या गावात जेव्हा जातो ना, माझ्या लोकांच्या चेहऱ्यावरचे भाव मला सांगतात की यास यावेळेस तुम्ही निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ही मला रिस्पॉन्स देत आहे. नाहीतर समोरच्या माणसाचा नाक जरी बघितलं, तोंड चेहरा जरी बघितलं, समज समजून जातो की नाही बाई अच्छा नाही आहे. आणि मग यावेळेस मला दोन वर्ष लोकांनी आराम दिलेला आहे, आहे की नाही?
हम्म
यांना वाटत बा रस्ते केले, पाणी केले, गुरुजीला आराम दे, आराम, कारण ही तर लोकशाही आहे ना.
बरोबर.
म्हणजे कोणाला सत्तेत ठेवायचं आणि कोणाला सत्तेतून खाली खेचायचं, दिस is the democracy.
हम्म
आणि म्हणून या सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे की काही वर्ष संधी दिली पाहिजे. एकच एक पीक, एकच एक हा कॅमेरासुद्धा तुम्हाला, एक एक माईकसुद्धा तुम्हाला चांगला वाटत नाही. आठ पंधरा दिवसांनी तुम्ही बदलता, मोबाईलसुद्धा तुम्ही बदलता की नाही?
हम्म
आणि चेंज हा स्वाभाविक भाग आहे, चेंज हा नैसर्गिक ही देण आहे. आणि म्हणून मला देखील वाटतं की या लोकांनी जो बदल केला आहे हा त्यांचा हक्क होता, पण आज मात्र त्यांची उत्स्फूर्तपणे भावना आहे की सर आता यावेळेस तुम्हाला संधी दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारे हे लोक मला बोलतात. नव्हे ताई, तुम्हाला माहीत असेल का नसेल, माझा एक योगेश कुत्तरमार नावाचा मुलगा महोदयाचा, मी फक्त गणपतीच्या विसर्जनाला गेलो, ते म्हणत तुम्ही लाख काय करा, तुमची गरिबी आम्हाला माहीत आहे. आणि म्हणून त्या पुराने मला पाच हजार रुपये लढासाठी दिलेले आहे.
बिलकुल
ही लोकभावना आहे आणि म्हणून मी न्याय देणार आहे.
बिलकुलच लोकांचं प्रेम भाव, तुम्ही भावनिक झाले दादा, मला हे करताय. शेवटी तुम्ही प्रेक्षकांना काय सांगणार?
प्रेक्षकांना माझी विनंती आहे, तुम्ही लोकशाहीचे राजे आहात, मतदार ही माझी देवता आहे. आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषद, पंचायत समिती कुठलाही लोकप्रतिनिधी गावात जर आला असेल तर त्याला बिना दुधाच्या काशानं चहा पाजायचा. सांगा साहेब आमच्या गावाला काय देताय, सांगा साहेब आमची काय कॅनल दुरुस्ती करता की नाही, सांगा साहेब आम्हाला चांगले शिक्षक देता की नाही, सांगा साहेब आमच्याला ग्रामसेवक आहे तुम्ही देता की नाही. लोकांना हा अधिकार आहे, पण आम्ही त्यांना बोलू जर देत नसेल ना तर ही लोकशाहीचा खून आहे. मला लोकशाहीचा खून होऊ द्यायचा नाही,
नक्कीच दादा, एकंदरीतच यवतमाळ राळेगावमध्ये जर पाहिलं आम्ही पण बोललो तर एक एज्युकेशन एज्युकेशन रोजगार, युवा रोजगार युवांकडून खूप मोठ्या प्रमाणात हे ऐकलं गेलं.
कारण एम्प्लॉयमेंट जनरेशन शिवाय पर्याय नाही. माझा शेतकरी ब पन्नास ते बावन्न टक्के एम्प्लॉयमेंट जनरेशन करतो ना. माझ्या हजारो महिलांना खऱ्या अर्थाने ते पुरव रोजगार पुरवतात, त्याच्याकडे आमचं दुर्लक्ष दुर्लक्ष कसं होते? फक्त आम्हाला मिनिमम सपोर्ट पाहिजे होती ना, मालाला भाव पाहिजे होता. पण सातशे सत्तर शेतकरी दीड वर्ष आंदोलन करत बसले, त्यांच्या खेळामध्ये तुम्ही खेळ त्यांच्या रस्त्यात खेळ ठोकता, त्यांच्यावर अश्रू दूर करता, त्यांना साले म्हणता, त्यांना म्हणजे काय आंदोलनजीवी म्हणता, हे बिलकुल बरोबर नव्हे. आणि म्हणून माझ्या देशातला कुठलाही राज्यकर्ता असो, बी जे पीचा असो, सेनेचा असो, काँग्रेसचा असो, तो दगडाच्या अंतकरणाचा असता कामा नये. त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे, त्यांच्या जाव त्यांच्यासोबत जाऊन बसलं पाहिजे. म्हणून शेतकऱ्यांचं ऐकून घेत नाही, गुलाम म्हणजे खरं रोजगारांचं ऐकून नाही. हे माझं वाक्य नाही. निर्मला सीतारामन म्हणाली की माझ्या देशामध्ये ज्या लोकांना नोकऱ्या M S C, P H D, NET, SET, B A, B Com, B S C, M S C हे सगळे हायली क्वालिफाईड मुलं जे आहे ना त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. बरं झालं रश्मीबाई रश्मीताई, मी स्वतः आहे middle school teacher, high school teacher, senior college professor झाल्याच्या नंतर मात्र मला माझ्या पाच दहा कुटुंबाचं मला भलं भलं करता आलं. नोकरी हा माझ्या आरक्षण म्हणजे आरक्षण तत्वसुद्धा कोणी शिकवलं? राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी. राजर्षी छत्रपती छत्रपती शाहू महाराज काय म्हणायचे की if the lower classes are not given preferential treatment they will not they will not rise the scale of life. सामान्य माणसाच्या जीवनाचा स्तर उंचावल्याशिवाय त्यांना स्वतःचं आयुष्य कळणार नाही. आणि म्हणून आरक्षणाचं तत्व हे राजर्षी छत्रपती शाहू महाराज निर्माण केलं आणि ते तत्व बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारलं. आणि म्हणून मी वारंवार सांगतो, ही माणसं जन्माला आली नसती तर वसंत पुरके आमदार खासदार झाला नसता. तेव्हा या सगळ्या लोकांना न्याय देणं हे तुमचं आमचं काम आहे. आणि म्हणून रोजगार मिळाला पाहिजे, यांना सु सुखानं समाधान जगता आलं पाहिजे. कुठल्याही माणसाच्या मार्गामध्ये आम्हाला अडथळे निर्माण न करता निर्विघ्नपणे जगता येण्याची संधी ही माझ्या लोकशाहीने दिलेली आहे. आम्हाला जगण्याचा अधिकार आहे, पण त्याही पे म्हणजे जन्मतः आम्हाला अधिकार आहे, परंतु तो अधिकार सुरक्षित ठेवण्याचं काम माझ्या भारतीय राज्यघटनेने केलेलं आहे. आणि म्हणून भारतीय राज्यघटना जगली पाहिजे. नव्हे हे लोक तर आमची भारतीय राज्यघटना जाळायला लागलेली आहे. महात्मा गांधी पुतळ्याला गोळ्या मारायला लागलेल्या आहे, आमचं राम मंदिरसुद्धा गळायला लागलेलं आहे, आमचं दुसरं कोणतंही संसद भवन गळायला लागलेलं आहे. मला कमिशन ओरिएंटेड ओरिएंटेड कामं करायचे नाही, मला मिशन ओरिएंटेड जीवन जग जगायचं आहे.
बिलकुल बिलकुल दादा, तुमचे जे काही स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होतील अशी आशा करते. आज तुम्ही navabharat नवराष्ट्राशी जुळले, तुमचा वेळ दिला, आमच्याशी संवाद साधला, त्यासाठी आपले खूप खूप आभार. तुमच्या पुढील वाटचालीसाठी आणि या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
तर एकंदरीतच आपण आता राळेगाव या मतदारसंघात आलेलो आहोत आणि वसंतदादाशी आपण चर्चा केली. त्यांच्या बोलण्यातून असतो किती साधा आणि गोड माणूस आहे ते आपल्याला कळलं. काय यांना इतकं साधं आणि गोड नेता असं म्हटलं जातं ते कळलं. एकंदरीतच ते सामान्य माणसाच्या तळाघरात जाऊन ते त्यांच्या समस्या ऐकून घेतात, जाणून घेतात, शेतकऱ्यांचा प्रश्न होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या क्षेत्रामध्ये एज्युकेशन खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याच्यावर ते लक्ष देणार आहेत. शेतकऱ्यांवर आहे, मग सिंचनचे मुद्दे असो किंवा मग सर्वसामान्यांच्या सगळ्यांचं स्वप्न असतं ते म्हणजे घरकुलबद्दल ते बोललेत. अनेक छोट्या छोट्या मुद्द्यांवर त्यांनी जे आहे प्रकाश टाकलेले आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेला आहे. आणि असेच अनेक जे मुद्दे आहेत आपण जाणून घेणार आहोत. या राळेगाव विधानसभा क्षेत्रात पुढे काय होणार हे आपण पाहणार आहोत, कारण काही म्हटलं तरी काट्याची टक्कर आपल्याला इथे राळेगाव मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळते आहे. पुढे या राळेगाव मतदारसंघात काय होणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे, तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, राळेगाव.